हे आत्ता पोस्टल बॅलेटचे आहेत. अजूनही जवळपास असे एक ऐंशी नव्वद मतदारसंघ आहेत ज्यांची प्रत्यक्ष मतमोजणी अजून सुरूही झालेली नाही. त्यामुळं त्यातले बरेचसे कल हे पोस्टल बॅलेटचे आहेत, जे निवडणूक आयोगानं जाहीर केलं होतं की मुंबईमध्ये सेहेचाळीस सेहेचाळीस असं करत प्रत्येक ठिकाणी दोन वॉर्डांची मतमोजणी करणार. त्याचं जे त्यांनी शेड्यूल आखून दिलं होतं तर त्या शेड्यूलच्या नुसार ते आत्ता मतमोजणी होत नाही आहे. आता मला त्याच्याबद्दलची एक माहिती आली माझ्याकडं आत्ता की आता असं होतं, आता उदाहरणार्थ आता हा त्यांनी असं शेड्यूल दिलं होतं की आता समजा वॉर्ड क्रमांक एकशे पंचेचाळीस सेहेचाळीस म्हणजे एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न या दहा ठिकाणची मतमोजणी, तर त्यांनी जे एक आराखडा आखून दिला होता त्यामध्ये एकशे पंचेचाळीस आणि एकशे सेहेचाळीस याची मतमोजणी दहा वाजता सुरू होणार, एकशे से एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीसची अक साडे अकरा वाजता सुरू होणार, एकशे एकोणपन्नास एकशे पन्नासची एक वाजता सुरू होणार, एकशे एक्कावन्न एकशे बावन्न अडीच वाजता सुरू होणार, एकशे त्रेपन्न एकशे चोपन्न चार वाजता सुरू होणार आणि एकशे पंचावन्नची साडेपाच वाजता सुरू होणार.
बर,
प्रत्यक्षामध्ये या क्रमानं सुद्धा किंवा या गतीनं सुद्धा मतमोजणी होत नाहीये. त्यामुळं अजूनही प्रत्यक्ष म्हणजे ई व्ही एम जे आहेत ते ओपन होणं हे अनेक ठिकाणी अजून सुरूच झालेलं नाहीये मुंबईमध्ये.
निकाल यायला
पण तरी जे आपल्याला दिसत आहेत तर ते पोस्टल बॅलेटचे कल जाहीर झालेले असल्यामुळं आपल्याला दोनशे सत्तावीस पैकी दोनशे दहा आता दिसत आहेत. प्रत्यक्षामध्ये अनेक ठिकाणी मतमोजणी, ॲक्च्युअल मतमोजणी अजून सुरू झालेली नाही. त्यामुळं त्याचा प्रत्यक्ष निकालांवर जो परिणाम होईल, कारण पोस्टल बॅलेटवरून निष्कर्षाला जाण्यात काही अर्थ नाहीये, तर त्यामुळं मुंबईच्या आकड्यांकडे बघताना या वास्तवाचं भान आपण ठेवलं पाहिजे असं मी सांगेन.
अगदी.
निश्चितपणे म्हणजे दुपारी चार वाजता साधारण सगळेजण सेलिब्रेशनच्या मोडमध्ये गेलेले असताना ही फार महत्त्वाची अपडेट आहे की अजूनही पोस्टल बॅलेटचे हे प्राथमिक आकडे आहेत आणि अजून अनेक ठिकाणी मतमोजणी सुरू सुद्धा व्हायची आहे. त्यामुळे मुंबईमध्ये अजून आपल्याला थांबावं लागणार आहे. पुढच्या काही तासांमध्ये कदाचित कदाचित असं आपण म्हणूया की हे चित्र बदललेलं असू शकतं. एम I am बाबतची एक महत्त्वाची अपडेट सध्या येते आहे. राज्यभरात एम I एमनी काही ठिकाणी अतिशय जोरदार अशी कामगिरी केलेली आणि मुसंडी मारलेली आहे. बघूया राज्यामध्ये एम I एमचा परफॉर्मन्स कसा राहिलेला आहे.
तर राज्यामध्ये एकोणतीस पैकी तेरा महानगरपालिकांमध्ये एमआयएमचे पंच्याण्णव नगरसेवक विजयी झालेत आणि सर्वाधिक चोवीस उमेदवार हे संभाजीनगरमध्ये विजयी झाल्याचं चित्र आहे. मालेगावमध्ये एमआयएमचे वीस उमेदवार विजयी झालेले आहेत.
तर सोलापूर, धुळे, नांदेड या ठिकाणी प्रत्येकी आठ असे चोवीस उमेदवार एमआयएमचे विजयी झालेत. मुंबईचा विचार केला तर आतापर्यंत सहा नगरसेवक हे मुंबईमध्ये एमआयएमचे आलेले आहेत. समाजवादी पार्टीला मागे सारलेलं आहे एमआयएमनं आणि यंदाच्या निवडणुकीमध्ये एमआयएमनं काहीशी सरशी केलेली बघायला मिळते. आपण त्याच विषयीचं विश्लेषण जाणून घेऊयात. अमोल सर.
निश्चितपणे आपण मला वाटतं मकरंद सरांपासून सुरुवात करूया. मकरंदजी, ज्या प्रकारे आता राजीव सरांनी सांगितलं की मुंबईमध्ये अजूनही बराच वेळ आपल्याला वाट बघावी लागणार आहे, पण आता जे प्राथमिक चित्र दिसतं आहे पूर्ण राज्यभरात, मुंबईसह संपूर्ण राज्यभरामध्ये, त्याच्यात आता इतकी वर्ष होऊन सुद्धा भाजपचा जो यशाचा फॉर्म्युला आहे तो या निवडणुकीमध्ये सुद्धा काही क्रॅक करता आलेला नाहीये. तर तो फॉर्म्युला कळलेला नाहीये की कळलाय पण क्रॅक करता येत नाही अजून विरोधकांना?
आणि क्रॅक करता येत नाही असं नाही आहे. भाजपनं फार मोठं यश संपादन केले असं तुमच्या माध्यमात किंवा त्यांचे प्रतिनिधी बोलतायत. प्रत्यक्षात बघितलं तर भाजपचे नव्वद आत्ता तुमचा कल दिसतोय, खांडेकर साहेब जसं म्हटले तसं.
हो.
पण नव्वद म्हणजे गेल्या वेळी त्यांचे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी होते, म्हणजे आठच वाटत आहेत. भाजपनं एवढे शिवसेनेचे दोन तुकडे केले, आमच्या राष्ट्रवादीचे दोन तुकडे केले, साम दाम दंडभेद एवढं जणू काही अणुयुद्धाला तयारी असल्यासारखी एवढी तयारी करून फक्त त्यांचे शतप्रतिशत भाजप म्हणणाऱ्या भाजपचे फक्त आठ नगरसेवक वाढताना दिसत आहेत. असं फार मोठं यश नाही आहे.
हम्म.
उलट uddhav thackeray, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांचा युतीचा जर विचार केला तर जवळपास साठ सत्तर येत आहेत. पण आमचं सगळंच हरवलेलं आहे, आमचं सगळंच बीजेपीने काढून घेतलंय.
नाही नाही अशा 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 बेरजेला काय लॉजिक आहे? म्हणजे आत्ताच महापौर भाजपचा बसणार आणि एकोणतीस पैकी जवळपास तेवीस चोवीस ठिकाणी महापौर बसणार, ही तर वस्तुस्थिती आहे.
नाही नाही, आता हा कल आहे, कल आहे, हा कलाच्या दृष्टिकोनातून बोलतोय आपण.
बरं,
प्रत्यक्षात निकाल आल्यानंतर मला असं वाटतं की ठाकरे, मनसे आणखी राष्ट्रवादीची युती, ही जी काही युती आहे ही मुसंडी मारताना दिसेल.
हो
कदाचित ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत जो मूळचा आकडा उद्धव ठाकरेंचा आहे तिथपर्यंत uddhav thackeray पोहोचतील.
हो ठीक आहे.
आणखी त्यात मनसेची भर पडून ठाकरेंचाही महापौर होण्याची शक्यता आहे.
अच्छा, प्रकाश महाजनजी, तुम्ही ठाकरे बंधूंच्या एकीच्या प्रक्रिया अगदी अर्ध्यावर आली असताना तिथून बाहेर पडलेला होता, त्यामुळे तुम्ही दोन्ही प्रक्रिया जवळून बघितलेल्या आहेत. विशेषतः जवळपास एकशे तीस ते एकशे चाळीस उमेदवार नवीन असताना सुद्धा ठाकरे बंधूंनी जी काही मुसंडी मारलेली दिसते आहे, भलेही त्यांची आता सत्ता येऊ किंवा न येऊ, अजूनही त्याला वेळ लागेल, मात्र आता तुम्हाला शिंदेच्या शिवसेनेत बसून ठाकरेंचा परफॉर्मन्स बघताना कसा वाटतो?
मी अर्धवट बाहेर पडलो नाही, त्या दोघांची युती करून दिली, तुमचं तुम्ही बघा म्हणलं. त्यांनी आम्हाला सांगितलं आमचं आम्ही बघतो, तुम्ही जा.
हां
मी बाहेर आलो. पण आत्ता खांडेकर सरांनी जे सांगितलं तर आम्ही मगापासून उगाचच घसात आणायला, त्या निकालाला काय अर्थ राहिला?
हां
जर हा कल पोस्टल बॅलेट पेपरचा आहे आणि जर अजून काही ई व्ही एमच्या मशीनच उघडायच्या राहिल्या तर या चर्चेला काहीच अर्थ नाही. उद्या काही होऊ शकतं तिथं.
हम्म.
प्रकाशजी, सगळंच पोस्टल बॅलेट नाहीये, यातले बहुतांश निकाल जाहीर झालेले आहेत.
ठीक.
आतापर्यंत असं व्हायचं की सगळी मतमोजणी एका वेळेला सुरू व्हायची आणि त्यावेळेला आधी सगळीकडचं पोस्टल बॅलेट व्हायचं, मग एक एक फेरी जशी होत जाईल तसे त्याचे कल येत राहायचे. आता अशी या खेपेला निवडणूक आयोगानं खास करून मुंबईमध्ये ही पद्धत केलेली आहे की ते तेवीस ठिकाणी जिथं मतमोजणी आहे तिथं दोन दोन वॉर्डांची मतमोजणी ते करतायत. ते दोनचा निकाल लागला की पुढचे दोन घेतायत, त्यांचा निकाल लावतायत. आता याच्यामध्ये अजूनही अनेक ठिकाणी तीन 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 चार वॉर्डांचे निकाल एकेका ठिकाणी यायचे. म्हणजे साधारण आपण असं गृहीत धरू की साधारण एक ऐंशी ते नव्वद ठिकाणची मतमोजणी त्या अर्थानं ई व्ही एमची अजूनही सुरू व्हायची आहे. पण तिथलं पोस्टल बॅलेट जाहीर झालेलं आहे आणि तिथले बाकीच्या ठिकाणचे निकाल जाहीर झालेत. जे निक आता अशी भानगड नाहीये की कल निकालच डायरेक्ट जाहीर होतोय, फेऱ्यांमध्ये कुणाला आघाडी कुणाला पिछाडी ह्याच्यामध्ये न अडकता त्यामुळं लागलेले निकाल अधिक पोस्टल बॅलेटचे कल असं म्हणूनचा तो आकडा आहे. अजूनही एक साधारण सत्तर ऐंशी ठिकाणचे प्रत्यक्ष निकाल येणं बाकी आहे. तर त्यामुळं आपण असं म्हणू शकतो की दोन तृतीयांश निकाल त्या अर्थानं आलेले आहेत, उरलेल्याचं आपल्याला कळायचं आहे.